आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की बॉम्बे हायकोर्टच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन माननीय मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड साहेबांच्या हाताने होत आहे. गेले जवळपास 7-8 वर्ष ही नवीन इमारत व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न चालला होता आणि आज एक अतिशय चांगली अशा प्रकारची इमारत त्या ठिकाणी तयार होते. आणि मला विश्वास आहे की भूमिपूजनानंतर देखील अतिशय रेकॉर्ड वेळेमध्ये हे काम आम्ही पूर्ण करू आणि निश्चितपणे याचं उद्घाटन देखील चांगल्या प्रकारे होऊ शकेल.